काळात विजेचं बिल शून्य रुपये येणार आहे. एकही रुपया तुम्हाला विजेचं बिल घेतलं जाणार नाही. आणि हे सरकार आल्यानंतर मोफत वीज देण्याचं धोरण शेतीसाठी स्वीकारलेलं आहे. एवढंच नाही, शेतकऱ्यांनी जे जे कर्ज काढलेलं आहे, त्यांच्या डोक्यावर जे कर्ज आहे ते कर्ज सुद्धा माफ करण्याचं धोरण या सरकारनं स्वीकारलेलं आहे. मी नाही सांगत, MAHARASHTRA च्या मुख्यमंत्र्यांनी जो वचननामा केला त्यात ही भूमिका त्यांनी मांडली आहे. अशा विविध योजनांच्या माध्यमातून विकासाची कामं केलेली आहेत, ते सांगत बसणार नाही. आता पाच मिनिटं माझ्याकडे शिल्लक आहे, तेव्हा आपल्याकडे जातीचं विष करण्याचं काम सुद्धा मोठ्या प्रमाणात केलं जात आहे. त्या तमाम मराठा समाजाच्या बांधवांना, युवकांना माझं नम्रपणाचं निवेदन असेल, बाबांनो, कुठंतरी कोणीतरी बाईट घ्यायला आल्यावर ज्याची तुम्हाला काही माहिती नाही असे विषय तुम्ही कुठं कृपया करून मांडू नका. समाजात समाजात विष करण्याचं काम करू नका. ज्यांना पुरावे पाहिजे असतील त्यांना पुरावे रूपाने ही पुस्तिका तुम्हाला सांगतो. मी तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून कर्तव्य असेल, मराठा समाजाला आरक्षण जर मिळवून द्यायचं असेल तर विधानसभेत आवाज उचलायला हवा होता. मी विधानसभेत वारंवार आवाज उचलला, यश आलं नाही, थांबलो नाही. विधानसभेच्या पायऱ्यावर आंदोलन करून मी ते फोटोग्राफ्स आहे, हे का आज काढलेले फोटोग्राफ्स आहेत, त्या कालखंडात कधी काढले सगळ्या डेट सुद्धा मी देऊ शकतो. नंतरच्या काळात आम्हाला आरक्षण मिळायला पाहिजे ही भूमिका ही पत्राच्या रूपाने सरकार दरबारी मांडली. एवढंच नाही तर मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मी रवी सर दोघांनी मिळून तातडीने यावर निर्णय घ्यावा असा पत्रव्यवहार MAHARASHTRA च्या मुख्यमंत्र्यांशी केला. तेही पत्रव्यवहार दुसरं कोणीतरी येऊन वापट पसारा मांडून कोरडे आश्वासन देऊन तुमचा फोन उचलताय का म्हणणारा माणूस पुन्हा आम्हाला इथं कधीतरी येईल आणि सांगल, विश्वास ठेवू नका. विनम्रपणाने सांगतो, एक सांगतोय, फापट पसारा नाही. अशीच पुस्तिका तयार केली, फोटोग्राफ घेतले, इतक्या कालखंडात किती लोकांचे जीव गेले त्याचं पुस्तक रूपाने तयार केलं. गडकरी साहेबांकडे दिल्लीला जाऊन हा प्रश्न मांडला आणि त्याचा परिणाम आज जे हायवेचं काम करत आहे, कोण येऊन सांगत असेल येऊ किलो ते किलो, माझा त्याला जाहीर आव्हान आहे विचार करून माझा अधिकार नाही केंद्रात जाण्याचा, पण माझ्या मंत्र्याकडे जाऊन न्याय मागायचा माझा अधिकार होता, तो न्याय मागितला तर न्याय पदरात पडलेला आहे. तेव्हा ही मी जी गोष्ट दाखवतोय ते पुस्तक रूपानं पाच वर्षात आमदार म्हणून काय केलंय ते तुमच्या समोर ठेवणार आहे. एक मिनिट शिल्लक राहिलेला आहे, तेव्हा जास्त न बोलता मी कळकळीची विनंती करतो सगळ्यांना, मतदार बांधवांना, भगिनींना, येत्या तीस तारखेदिवशी मी केलेलं काम तुम्हाला रुचलं असेल आणि योग्य वाटत असेल तर आपण एक नंबरचं धनुष्यबाणाचं बटन दाबून तुमची सेवा करण्यासाठी मला विधानसभेत पाठवा. या थोडा निधी या तालुक्याच्या विकासासाठी आला ना, त्याहीपेक्षा एक तरी रुपया जास्त आणून पुढच्या काळात या तालुक्याला विकासाकडे नेण्याचं काम मी करेन, हा शब्द तुम्हाला देतो. तेव्हा तुमच्या
उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघात शिवसेना महायुतीचे अधिकृत उमेदवार ज्ञानराज चौगुले यांच्या प्रचारार्थ शनिवार दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी उमरगा तालुक्यातील तुरोरी या ठिकाणी संपन्न सभेत आमदार चौगुले यांनी ग्रामस्थांशी संवाद साधलाय. उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघातील शेती आणि शेतकऱ्यांसंदर्भातील प्रश्न तात्काळ मार्गी लावण्यासाठी आपण नेहमीच प्रयत्न करत आलो आहोत, असे प्रतिपादन यावेळी केले. यावेळी व्यासपीठावर माजी अर्थ आणि बांधकाम सभापती भाजपा नेते ॲडव्होकेट अभयराजे चालुक्य, मराठवाडा निरीक्षक युवासेना किरण भैया गायकवाड, माजी सभापती दिलीप गौतम, गुंजोटी माजी सरपंच विलास वडकर, प्राध्यापक शौकत पटेल, ज्येष्ठ ग्रामपंचायत सदस्य अशोक जाधव, माजी तंटामुक्ती समिती अध्यक्ष अनिल जाधव, माजी उपसभापती युवराज दाजी जाधव, माजी कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य मुरलीधर जाधव, नितीन जाधव, उपसरपंच तुकाराम जाधव, युवा नेते विकास जाधव, माजी तंटामुक्ती अध्यक्ष तुकाराम जाधव, शाहूराज भोसले, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष बिदर शंकरराव नागदे, माजी नगरसेवक पंढरीनाथ कोणे, माधव जाधव, ॲडव्होकेट अक्षय तोतला यांची प्रमुख उपस्थिती होती.
त्यांच्या कामावरती विश्वास ठेवा. विरोधक काय म्हणतात त्याच्यावरती या भूलथापाला बळी पडू नका. त्यांनी काय केलं आतापर्यंत हे सांगायचं त्यांच्याकडे काय काय नाही. खालच्या पातळीवरती जाऊन वाटेल ती टीका करून राजकीय पोळी मारण्याचं काम त्यांचं चालू आहे. त्यांच्या नेत्यांनी काय केलं, त्यांच्या लोकप्रतिनिधी काय केलं हे सांगण्यासाठी काही नाही. भविष्य काळामध्ये ते काय करणार आहेत हे सांगण्यासाठी त्यांच्याकडे काही नाही. म्हणून कुठेतरी जातीपातीचं समीकरण जुळून आणि सर्वात महत्वाचं म्हणजे मराठा आरक्षणावरती दिशाभूल करून त्यांचं काम चालू आहे. आवर्जून मला मराठा आरक्षणाबद्दल आपल्याला सांगायचंय की आपण सर्व मराठा बांधव असतील, मी मराठा आहे, सर्व आपण मराठा बांधव, आपली सर्वांची समाजाची इच्छा आहे की आपल्याला आरक्षण मिळायला पाहिजे. गावागावामध्ये प्रत्येक गावामध्ये फिरत असताना समाजाची आपण जर का परिस्थिती बघितली, दहा वीस टक्के जर का लोक सोडले तर प्रत्येक घराघराची परिस्थिती एकदम हलाखीची झालेली आहे, आर्थिकदृष्ट्या खालावलेली आहे. आणि याकरिता शैक्षणिकदृष्ट्या बाकीचा आपल्याला लाभ मिळण्याकरिता आपल्याला आरक्षण हे गरजेचं आहे आणि त्या समर्थनाचा मी आहे. आणि जी मनोजदादा जरांगे पाटलांची भूमिका आहे, जी मराठा समाजाची भूमिका आहे, त्यासाठी मी कायम कटिबद्ध आहे. मागेही काम केलं होतं, भविष्य काळातही काम करत राहील, एवढंच या प्रसंगी तुम्हाला इथं बोलतो. हा विषय कशामुळे निघाला? मनोजदादा जरांगे पाटील साहेबांनी सांगितलं होतं की मी एस सी एस टी राखीव मतदारसंघामध्ये मी उमेदवार देणार नाही. आणि त्या गोष्टीचा विचार केल्यानंतर मी आमदार साहेबांना सांगितलं, साहेब जेव्हा हे चळवळ चालू होती, जेव्हा ही चळवळ सुरू होती, मराठा समाजाला पाठिंबा देण्यासाठी, आरक्षण देण्यासाठी, त्यांची बाजू मांडण्यासाठी आपण विधानसभेमध्ये आवाज उठवला होता. रवी सरांना घेऊन आपण मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना आपण सातत्यानं भेटला, सातत्यानं आपण पाठपुरावा केला आणि तुम्ही हे जे काम केले हे मनोजदादा जरांगे पाटील यांना कळणं गरजेचं आहे. म्हणून तुम्ही जे काम केले त्याचा लेखाजोखा आपण दादांकडे सांगू. त्या पद्धतीने आम्ही मनोजदादांचा वेळ घेतला, त्यांना आम्ही भेटलो. त्यावेळेस दादांनी सांगितलं, MAHARASHTRA मध्ये जवळजवळ इतक्या एस सी एस टी राखीव मतदारसंघाच्या जागा आहेत, पण एकमेव आमदार ज्ञानराज चौगुले सर हे होते राखीव मतदारसंघाचा आमदार ज्यांना विधान भवनामध्ये मराठा आरक्षणाच्या बाबतीत आवाज उचलला होता. असा लोकप्रतिनिधी आपल्याला मिळाला. दादाची भविष्यकाळामध्ये जी भूमिका असेल, जी आपल्या समाजाची मागणी असेल, आमदार साहेबांचं मत त्यांच्याच बाजूला असेल, ही खात्री तुम्हाला मी या व्यासपीठावरून देतो. जेव्हा जेव्हा विधानसभेमध्ये या बाजूला जर का विधायक मत देखील मांडण्याची वेळ जरी आली, विधायक मत देताना असताना देखील त्यांचं मत मनोजदादा जरांगे पाटील यांच्या बाजूला असतं, हे तुम्हाला इथं खात्रीनं जबाबदारीने तुम्हाला माझ्या गावामध्ये तुम्हाला मी इथं विश्वास देतो. आणि समाजाला कधीही नाराज होऊ देणार नाही. या प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर थांबून मी तुम्हाला बोलतो.
स्वार्थासाठी निवडणुकीच्या मैदानात उतरलेल्यांना बाजूला सारा. विरोधकांकडे कुठलेही मुद्दे नाहीत, ते फक्त गप्पा मारत आहेत. तुरोरी गावाला जवळपास पंचवीस कोटी रुपयांमधून विविध चौदा विकास कामे केलीत. शेतकऱ्यांसाठी MAHARASHTRA च्या तिजोरीवर पहिला हक्क शेतकऱ्यांचा आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी जाहीर करणार आहोत. तसेच शेतकरी सन्मान योजना जी पंतप्रधानांची आहे त्याचे सहा हजार रुपये आणि आपले सहा हजार रुपये असे एकूण बारा हजार जे आहेत त्या बारा हजारांहून आता वर्षाला पंधरा हजार करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. या प्रसंगी पंडित शिंदे, शिवाजी माडीवाले, माजी तंटामुक्ती अध्यक्ष पवन जाधव, प्रवीण साठे, विजय भोसले, बालाजी माणिकवार, संजय जाधव, सुभाष जाधव, बसवराज कस्तुरे, विजय शिंदे, दीपक पाटील, भीमलाला सूर्यवंशी, राजाभाऊ तुरोरीकर, आष्ट्याचे दयानंद सूर्यवंशी, उमेश जाधव, सुनील राठोड, शिवशंकर जाधव, बबलू शिंदे, राजनारायण कांबळे, अमीर मुर्मे, रौप सौदागर, नन्नू साहेब, डी एम माने, सौदागर सूर्यवंशी, आप्पा बाळेकर, कांत चोहंगे, बंटी जाधव, धनराज सूर्यवंशी, भरत जाधव, विष्णू जाधव, विजयकुमार शिंदे आदींसह गावातील हजारोंच्या संख्येने नागरिक आणि महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.